यवतमाळच्या दारव्हा रोड मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वंचितचे जिल्हाध्यक्ष नीरज वाघमारे यांनी खड्ड्यात मासे सोडून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. यवतमाळच्या दारव्हा मार्गावरील रेल्वे फाटकाजवळ पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले आहे. या मार्गावरून ये-जा करणाऱ्या वाहनधारकांना या खड्ड्याचा सामना करावा लागतो. अनेक वेळा या खड्ड्यामुळे वाहनधारकांचा अपघात होतो. या खड्ड्यामध्ये पडून अनेकांना दुखापत झाली आहे. आज वंचित बहुजन आघाडी यवतमाळच्या वतीने या खड्ड्यामध्ये जिवंत मासे सोडून मत्स्यपालन करून शासनाचा आणि यवतमाळ नगर परिषदेचा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून निषेध करण्यात आला.
दारव्हा रोडवर नित्य नियम रोज कमीत कमी 10 ते 20 लोकांचा ॲक्सिडेंट होत आहे. तिथे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, नगर परिषद दिसत नाही. काही वर्षापूर्वी शासनाने GR काढला होता, त्याच्यामध्ये हायवेपासून 500 मीटरचे जे दुकान आहे, दारूचे दुकान आहे, ते बंद करण्याचा आदेश होता. त्यामुळे हा जो आधी हायवे होता हा PWDच्या अखत्यारीमध्ये होता, पण यवतमाळच्या स्थानिक प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दारूचे दुकान वाचवण्याकरिता हा जो हायवे आहे नगर परिषद करिता मेंटेनन्ससाठी मागून घेतला, स्वतःहून उडून घेतला. पण ते घेतल्यानंतर दारूचे दुकान तर वाचले, पण लोकांचा जीव मात्र इथं वाचायला कुठेही खाली नाही. त्यामुळे नगर परिषदचा निषेध म्हणून आज आम्ही या पाणी जे साचलेलं आहे तिथे आम्ही स्वतः मत्स्यपालन करत आहोत, त्याच्यासाठी तिथे आज आम्ही मासे सोडलेले आहे आणि नगर परिषद प्रशासनाचा वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही निषेध करतो. धन्यवाद.